Sawantwadi शहरातील जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा नंबर चार येथे आज शाळा प्रवेश उत्सव मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा करण्यात आला. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचे आमदार दीपकभाई केसरकर यांनी या शाळेला भेट देत विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. नवीन शैक्षणिक वर्षाची सुरुवात विद्यार्थ्यांची ढोल ताशांच्या गजरात जल्लोषात स्वागत करून झाली. सकाळपासूनच शाळेत विद्यार्थ्यांची आणि पालकांची गर्दी दिसू लागली होती. शाळेच्या प्रवेशद्वारावर आकर्षक रांगोळ्या काढण्यात आल्या होत्या आणि शाळेचे प्रवेशद्वार फुग्यांनी सजवण्यात आले होते. शाळेच्या मुख्याध्यापिका लक्ष्मी धारगळकर यांनी आमदार दीपकभाई केसरकर व विद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ देऊन शाळेत स्वागत केले. यावेळी अनेक पालक आपल्या पाल्यांच्या प्रवेशासाठी उपस्थित होते. शाळेत प्रवेश घेणाऱ्या नवीन विद्यार्थ्यांचे औक्षण करून त्यांना पाठ्यपुस्तके व शैक्षणिक साहित्य देऊन स्वागत करण्यात आले. शिक्षक आणि कर्मचाऱ्यांनी कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी विशेष परिश्रम घेतले. या शाळा प्रवेश उत्सवामुळे नवीन विद्यार्थ्यांचे शाळेतील पहिले पाऊल आनंदाचे आणि अविस्मरणीय झाले. यावेळी व्यासपीठावर आमदार दीपकभाई केसरकर, माजी नगराध्यक्ष संजू परब, जिल्हा पुरवठा अधिकारी विजय सहारे, डायटचे वरिष्ठ अधिव्याख्याता डॉक्टर सुरेश माने, शिवसेना शहर प्रमुख बाबू कुडतरकर, केंद्रप्रमुख कमलाकर ठाकूर, मुख्याध्यापिका लक्ष्मी धारगळकर, प्राध्यापक गिरीधर परांजपे, माजी नगरसेविका स्वप्ना नाटेकर, शर्वरी धारगळकर, समृद्धी विरनोडकर, दीपाली सावंत, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष संतोष तळवणेकर, किरण नाटेकर, नंदू शिरोडकर, महेश पालव आदी शिक्षक वर्ग उपस्थित होते.
त्यांना सुद्धा दीर्घायुषी बनवतात. धन्यवाद सर. या ठिकाणी छोट्या पालकांचं आपण अभिनंदन या ठिकाणी केलेलं आहे, स्वागत आपण त्यांचं केलेलं आहे.
शिक्षकांचं अभिनंदन करतो साहेब मी यासाठी की दरवर्षी मुलं इथं वाढतायत, कमी होत नाही तर वाढतायत. याचा अर्थ असा होतो की इथं जे शिक्षक आहेत ते चांगल्या दर्जाचं मुलांना शिक्षण देतात, त्यांना शिकवतात आणि याची प्रसिद्धी झाल्याशिवाय अनुभव आल्याही पालक शाळेत पाठवत नाहीत. कोणाच्या घरी जाऊन कोणी आपल्या मुलांना जबरदस्तीने शाळेत पाठवत नाहीत. तर त्यासाठी पालकसुद्धा आता हुशार आहेत. शाळेत काय शिकवतात, शाळेची गुणवत्ता काय. अनेक प्राथमिक शाळा आहेत ते काही ठिकाणी अल्प प्रमाणात मुलं आहेत, पण अशा काही मोजक्या शाळा आहेत ज्या ठिकाणी पटसंख्या दिवसेंदिवस वाढत आहे आणि त्यापैकी चार नंबर शाळा आहे ती माझी शाळा आहे, म्हणून मला या गोष्टीचा जास्त अभिमान आहे.
आज प्रवेशोत्सवाचा कार्यक्रम हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होतो आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीसुद्धा स्वतः पालघर जिल्ह्यातील एका शाळेला जाणार आहेत, तिथं भेट देणार आहेत. आणि या प्रवेशोत्सवाचं वैशिष्ट्य असं आहे की आपले जे जे अधिकारी आहेत जिल्ह्यातले, यांनी प्रत्येकाने एकेका शाळेवर जाऊन भेट द्यायची आणि ह्या प्रवेशोत्सवाला उपस्थिती लावायची आहे. याचा मागचा उद्देश असा आहे की जास्तीत जास्त मुलांनी जिल्हा परिषदेच्या आणि सरकारी शाळांमध्ये यावं, तुमचं या ठिकाणी चांगलं स्वागत व्हावं. आमच्या छोट्या छोट्या मुलांचा पहिलाच दिवस आहे, बरोबर आहे ना? निधी करू शकता. एक कोटी रुपयाचा निधी दिला निश्चितपणे या शाळेला, त्यावेळेला मी पालकमंत्री होतो, परंतु या शाळेची कामगिरी त्याच्यापेक्षा जास्त मोठी आहे आणि त्याच्यामुळे आपण आता अशी अपेक्षा केलेली आहे की आपल्याला वर जी आपली गॅलरी आहे त्याच्यामध्ये शेड घालावी, तर या शेडसाठी पंधरा लाख रुपये आमदार निधीतून मी मदत जाहीर करतो. तसंच मला असं सांगण्यात आलं की आता आम्ही जवळजवळ प्रत्येक ह्याला mid day meal mid day मीलसाठी shade देतोय, परंतु या शाळेला अशी शेड मिळालेली नाही आहे. मला कल्पना आहे की अनेक वेळेला ह्या सगळ्या प्रक्रिया होऊन तुमच्यापर्यंत या स्कीम पोचायला उशीर लागतो आणि त्याच्यामुळे तो उशीर तुमच्या शाळेच्या संदर्भात होऊ नये म्हणून पाच लाख रुपये मिड डे मीलच्या शेडसाठी सुद्धा मी या ठिकाणी जाहीर करतो. दोन्ही पैसे तुम्हाला ताबडतोब दिले जातील. पाऊस संपल्यानंतर लगेच शेडचं कामसुद्धा चालू होईल आणि मिड डे मीलच्या शेडचं सुद्धा काम चालू होईल. आता महाराष्ट्रामध्ये आम्ही सर्व शाळांना मिड डे मीलच्या शेड देतो. या माध्यमातून दर्जेदार जेवण हे विद्यार्थ्यांना मिळावं अशी अपेक्षा करतो. अनेक चांगले पदार्थ विद्यार्थ्यांना मिळावे याच्यासाठी सुद्धा मिड डे मीलमध्ये काही बदल केलेले आहेत. माझी खात्री आहे की मिड डे मील अधिक रुचकर होऊन मुलांना इथं यावंसं वाटेल, इथलं जेवण जेवावंसं वाटेल, अशा तऱ्हेने तुम्ही त्याच्यावर नियंत्रण ठेवाल अशी मी अपेक्षा करतो. आपल्या सर्वांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो आणि आपल्यासाठी जे जे काय करायला लागेल पुढच्या काळामध्ये सुद्धा होईल. आपण आताच म्हटले की स्मार्ट टी व्ही सगळ्यांना सगळ्या शाळांना आहे, परंतु हे काय फक्त शासनाच्या माध्यमातून मी करू शकलो असं नाही, अनेक एन जी ओनी सुद्धा त्याच्यामध्ये आपला हातभार लावला आणि त्याच्यामुळेच आपल्याला अधिक चांगल्या या शाळा बनवल्या पाहिजेत, अधिक पटसंख्या वाढवली पाहिजे आणि निश्चितपणे हे सर्वजण आपण कराल याची मला खात्री वाटते. तुमच्या स्वागतासाठी आता लाडूसुद्धा आलेले आहेत, बरोबर ना? आहे की नाही? तुम्हाला आवडतात ना लाडू? तुम्हाला एकच गोष्ट सांगतो की आपण मन लावून अभ्यास करा. तुम्हाला चांगलं जेवणसुद्धा शाळेमध्ये दिलं जाणार, चांगलं शिक्षणसुद्धा शाळेमध्ये दिलं जाणार. हे सगळं शिक्षण घेऊन खूप मोठे व्हा. या शाळेची परंपरा आहे, स्कॉलरशिपमध्ये नेहमीच चांगली मुलं मार्क मिळवतात, तसेच तुम्हीसुद्धा मिळवा, यशस्वी व्हा अशी तुम्हाला मनापासून सदिच्छा देतो. सर्व मुलं जी आज अंगणवाडीमधून पहिलीमध्ये येत आहेत त्यांचं मनापासून स्वागत करतो, इतर सर्व मुलांचं स्वागत करतो. जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी त्यांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. प्रवेशोत्सवाचा कार्यक्रम राज्यभर राबवला जातो. स्वतः मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सर्व मंत्री, आमदार, सर्व अधिकारी हे सर्वजण या मुलांच्या स्वागताला जाणार आहे आणि त्याच्यामुळे या प्रवेशोत्सवाच्या निमित्ताने सरकारी शाळेमध्ये येणाऱ्या मुलांची संख्यासुद्धा वाढेल याची मला खात्री आहे. तिथं असलेल्या वेगवेगळ्या समस्यांची जाणीव ही अधिकारी वर्गाला होईल आणि ते समस्या त्या सोडवल्या जातील आणि हे फार मोठं यश या चळवळीचं मानलं जाईल. आदरणीय पंतप्रधान महोदयांनी नवीन शैक्षणिक धोरण हे आपल्या देशाला दिलेलं आहे आणि त्याच्यामुळेच junior K G, senior K G, nursery हे पहिल्यांदाच प्राथमिक शाळेतल्या आणि विशेषतः ग्रामीण भागातल्या लोकांना उपलब्ध होत आहे आणि त्याच्यामुळे पूर्व प्राथमिक, प्राथमिक आणि माध्यमिक अशा तीन स्तरामध्ये आता शाळा चालवल्या जाणार आहेत आणि पहिलीमध्ये येणारी मुलंसुद्धा ज्युनियर के जी, सिनियर के जीमध्ये चांगला त्या अभ्यास करून पहिली देतील आणि त्याच्यामुळे ही मुलं हुशार होतील, देशाचं भवितव्य घडवतील याची मला खात्री आहे.